जरांगे पाटलांची ही मागणी जी आहे ती कधीच मान्य होणार नाही. जरांगे पाटलांची आंदोलनाची जे काही मुंबईला आता जरांगे पाटील जाणार आहेत ते कधीही सक्सेस होणार नाही आणि जरांगे पाटलांची मागणी जी आहे ती बेकायदेशीर आहे अशा प्रकारचं काही लोकांचं म्हणणं आहे. आणि याचंच उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे की हे नेमके लोक कोण आहेत आणि जरांगे पाटील जर मुंबईला गेले किंवा जरांगे पाटलांचे जे काय त्यांचा समाज सोबत सोबत येणार आहे तो समाज जर मुंबईला गेला तर जरांगे पाटलांचा आंदोलनाला यश मिळू शकतं का आणि जरांगे पाटलांची मागणी जी आहे ती कायदेतज्ञ नेमकं काय सांगतात, कायदेतज्ञांनी नेमकं काय सांगितलेलं आहे हेच आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, महाराष्ट्रामध्ये एका वर्षापूर्वी जरांगे पाटील यांनी आपला मोर्चा थेट मुंबईला नेला होता आणि मुंबईला नेऊन त्या ठिकाणी आपली सगळे सोयऱ्याची मागणी ही त्यांनी लावून धरली होती. आता सुरुवातीला त्यांची मागणी काय, सगळे सोयऱ्याची मागणी काय आहे, तर एखाद्या कुटुंबामध्ये रक्ताच्या नात्यामध्ये जर एखाद्या माणसाला कुणबी प्रमाणपत्र सापडलं तर त्याच्या संबंधीमध्ये रक्ताचे नाते जे कोणी आहेत त्यांना सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळवून द्यावे किंवा सरकारनं या सगळ्या गोष्टी करून त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावे अशा प्रकारची त्यांची मागणी आहे. आणि ही जर मागणी मान्य होत नसेल तर ओबीसी मधून आम्हाला आरक्षण द्या अशी सुद्धा त्यांची मागणी आहे. आणि जर हे जर नाही झालं तर सरसकट मराठा समाजाला आरक्षण लागू करा, पण याच्यामध्ये बी अट आहे की ओबीसी समाजातून मराठा समाजाला आरक्षण मिळालं गेलं पाहिजे. जर पन्नास टक्क्याच्या वरती जर आरक्षण दिलं म्हणजे पन्नास टक्क्याच्या आतमध्ये जे काही आरक्षण मिळत असेल ते मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशा प्रकारची मागणी श्री manoj jarange patil यांची आहे. आणि आता यामध्ये पन्नास टक्क्याच्या मध्ये जर द्यायचं म्हटलं, बाकीचा सगळा समाज आहे त्या समाजामधून नेमकं यांना मार्ग काढून मराठा मराठ्यांना कुठं आरक्षण देता येईल का असा सुद्धा प्रश्न सरकार पुढे निर्माण होते. आणि त्यामुळे कुठेतरी जरांगे पाटलांची मागणी जी आहे ती वाटते की कुठेतरी बेकायदेशीर आहे असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. तर ते लोक कोण आहेत, तर आपण जर पाहिलं नितेश राणे असतील किंवा लक्ष्मण हाके असेल किंवा नवनाथ वाघमारे असतील, या सगळ्या लोकांकडे जर विचारायला गेलं आपण किंवा या सगळ्या लोकांचं जर आजपर्यंत त्यांनी जर जे म्हटलेलं आहे ते पाहिलं तर त्यांचं थेट म्हणणं आहे की सगळी जी मागणी आहे ती बेकायदेशीर आहे आणि बेकायदेशीर मागणीला कधीच यश येणार नाही. आता यश येणार नाही म्हणतात आणि परंतु तरी सुद्धा जरांगे पाटलांच्या विरोधात बोलतात, जरांगे पाटलांच्या विरोधात लढतात हे लोक. आणि आताच या मुंबई दौरा काढणार आहेत, बऱ्याच लोकांना विचारण्यात आलं, पंकजा मुंडे यांना सुद्धा विचारण्यात आलं, तर पंकजा मुंडेंनी सुद्धा थेट सांगितलं जी मागणी जी आहे जी कायद्यामध्ये बसत आहे, बेकायदेशीर नसूनही बेकायदेशीर जर असेल तर ती मागणी ही कधीच मान्य होणार नाही. ज्या कायदेशीर मागण्या आहेत त्या कायदेशीर मागण्याला माझा कधीही सपोर्ट आहे अशा प्रकारचं वक्तव्य पंकजा मुंडे यांनी केलं होतं.
त्याच्यामुळे आता जर आपण जर पाहिलं, नितेश राणे म्हणतायत की निवडणुकीच्या वेळेस ज्यावेळेस विधानसभा निवडणूक होती त्यावेळेस जनतेने कौल दिलेला आहे, जरांगेच्या पाठीमागं कोणीही नाही, सगळे जे आहे ते देवाभाऊला कशा प्रकारे विधानसभेमध्ये कौल हा मराठा समाज असेल किंवा या महाराष्ट्रातील लोकांनी केलेला आहे, त्याच्यामुळे कुठेही या सगळ्या गोष्टीमध्ये manoj jarange पाटलांच्या आंदोलनामध्ये आता गर्दी जमणार नाही, लोक येणार नाहीत असं म्हणणं श्री नितेश राणे जे आमदार आहेत यांचं आहे. आणि आता यांचं जरी हे म्हणणं असलं किंवा सगळ्या गोष्टी असल्या तरी jarange patil हे स्वतः त्यांच्या स्वतःच्या भूमिकेवर ठाम आहेत. त्यांचे दौरे नांदेड, परभणी, जालना, बीड या ठिकाणी आता झालेले आहेत आणि पूर्ण महाराष्ट्र दौरा सध्या त्यांचा चालू आहे. त्यांची तब्येत ही ढासळलेली आहे. अं, त्यांना दोन दिवसापूर्वी नांदेडमध्ये चक्कर आली होती, उमघाम झाला होता, अशक्तपणा आला होता आणि या सगळ्या गोष्टीमुळे कुठेतरी jarange patil लढत आहेत, संघर्ष करतायत. आणि जर त्यांची मागणी ही बेकायदेशीर म्हणत असतील तर बेकायदेशीर असेल तर नेमकी ती मागणी कशी मान्य होणार, किंवा जर सगळे सोयऱ्याची मागणी ही बेकायदेशीर हे लोक जर म्हटले तर ती कायद्यामध्ये बसती का नाही, हे कायदे तज्ञाचा अभ्यास नेमका काय सांगतो हे सुद्धा बघणं महत्वाचं आहे. कायदे तज्ञामध्ये असं सांगतायत की कायद्यामध्ये जर तुमच्या संबंधामध्ये कुणबी प्रमाणपत्राची नोंद मिळाली, तुमच्या नातेवाईकामध्ये कुणबी प्रमाणपत्राची नोंद मिळाली तर तुमचे सगळे नातेवाईक हे कुणबीच असू शकतात, असं सुद्धा काही कायदे तज्ञांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यामुळे jarange patil लढतायत, jarange patil सांगतायत की आपली जी मागणी आहे ती कायदेशीरच आहे, आपली मागणी कुठेही बेकायदेशीर नाही. कायदेतज्ञ उल्हास बापट यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की जर मराठ्यांना आरक्षण मिळवायचं असेल किंवा मिळवून घ्यायचं असेल तर पन्नास टक्केच्या आतमध्येच मिळावं लागेल, कुठेही पन्नास टक्केच्या वरती जर सेपरेट आरक्षण दिलं, याच्या आधी सुद्धा सोळा टक्के आरक्षण सरकारनं दिलं होतं, मात्र उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना किंवा अं, सरकारनं योग्य पाठबळ दिलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे देवाभाऊच्या, मात्र ती बसतच नव्हतं पन्नास टक्केच्या आतमध्ये असं सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ते आरक्षण गेलं. आणि आरक्षण गेल्यानंतर पुन्हा जरांगे पाटलांची मागणी हीच येऊ लागली, प्रामुख्याने पुढे येऊ लागली की आरक्षण मिळवायचं तर आता फक्त ओबीसी मधून. आणि उल्हास बापट यांनी सांगितलं की त्यानंतर आरक्षण जर मिळवून घ्यायचं असेल तर पन्नास टक्केच्या मध्ये ओबीसी आरक्षणामध्येच हाच पर्याय मराठा समाजाला शेवटचा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बेकायदेशीर मागणी किंवा या सगळ्या मागण्याबद्दल कायदेशीर होतील का, कायदेशीर आहे का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.